सोलापुरात झालेल्या एका मोर्चात करण्यात आलेल्या विधानावरून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटतर्फे त्या विधानाविरोधात पोलिसात औपचारिक तक्रार दाखल करण्यात आली असून या प्रकरणाची चौकशी सुरू झाली आहे. सोलापुरात नुकत्याच झालेल्या एका मोर्चात करण्यात आलेल्या वक्तव्यावरून आता राजकीय वाद निर्माण झाला आहे. अजित पवार गटाचे आमदार SangramJagtap यांनी केलेल्या विधानाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटतर्फे औपचारिक तक्रार दाखल करण्यात आली आहे. ही तक्रार पक्षाचे प्रादेशिक संघटक सचिव आणि समाजसेवक जावेद जकरिया यांनी अकोल्यातील रामदासपेठ पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली. तक्रारीनुसार मोर्चात केलेले काही वक्तव्य समाजात मतभेद निर्माण करणारे असल्याचा आरोप करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक शिरीष खंडारे यांनी या तक्रारीची नोंद घेतली असून प्रकरणाची सखोल चौकशी करून आवश्यक ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे. तक्रारीसोबत संबंधित व्हिडिओचा उल्लेख, मीडियातील बातम्या आणि इतर कागदपत्रे पुराव्यांमध्ये जोडण्यात आली आहेत. जावेद जकारिया यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की समाजात एकता आणि सौहार्द टिकवणे हे लोकप्रतिनिधींचे कर्तव्य आहे. कोणतेही विधान जर समाजात तणाव निर्माण करत असेल तर त्याची चौकशी होणे आवश्यक आहे. ही तक्रार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अकोला महानगर अध्यक्ष रफिक सिद्दीकी यांच्या नेतृत्वाखाली दाखल करण्यात आली. पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
अजित पवार गटचे आमदार SangramJagtap यांनी काल सोलापूरमध्ये एका सभात एक वक्तव्य केलं, हिंदू समाजाने कोणत्याही समाजाकडून खरेदी करायची नाही आणि हे मुस्लिम समाजचे लोक मस्जिदहून निघून हिंदूवर हमले करते. हे वक्तव्य जे आहे ते आपले भारतमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये हे चालणार नाही. दोन्ही समाजमध्ये तेढ निर्माण करण्याचा विषय आहे तो. त्यासाठी आम्ही आज रामदासपेठ पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार दाखल केली त्यांच्या विरुद्ध आणि ठाणेदाराने सांगितलं मी चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करेल.
आज SangramJagtap यांनी दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला याचा सर्वात पहिले आम्ही निषेध करतो. अकोला शहरात व सर्व महाराष्ट्रात गुण्यागोविंदाने ईद व दिवाळी साजरी केल्या जाते. इथे कुठल्याही पक्षाचा किंवा कोणत्याही हिंदू मुस्लिमचा विषय येत नाही, पण यांनी जे वक्तव्य केलं याचा मी निषेध करतो.